मंडळी नमस्कार. आज दिनांक 24 जुलै सोमवार. आजचा आपण हवामानाचा या आठवड्याचा अंदाज बघूया. आपल्या White Gold Trust या चॅनलवर आपण दर सोमवारी हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला याबद्दल हवामानाच्या अंदाजाचा व्हिडिओ बनवतो आणि कृषी सल्ल्याबद्दल आपण दर सोमवारी संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह घेतो. तर जे शेतकरी आहेत यांनी या कृषी सल्ल्याचा सुद्धा लाईव्ह बघून याचा सुद्धा लाभ घ्यावा. तर आपण हा 24 जुलै ते साधारणतः 30 जुलै पर्यंतचा हवामानाचा अंदाज काय आहे बघूया. त्याआधी आपण मागच्या आठवड्यात म्हणजे मागच्या सोमवारी 17 जुलैला काय हवामान अंदाज दिला होता की 17 जुलैला या आठवड्यात मागच्या आठवड्यासारखं हवामान विशेष बदल नाहीये आणि सगळीकडे ढगाळ हवामान राहून पूर्व विदर्भात व लगतच्या मध्य प्रदेश आदिलाबादमध्ये सर्वात जास्त, बघा पूर्व विदर्भ आणि लगतचा आदिलाबाद आणि मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात जास्त, पश्चिम विदर्भ मराठवाडा खानदेशामध्ये मध्यम व पश्चिम महाराष्ट्रात कमी पावसाचा अंदाज आहे, कोकणामध्ये जास्त आहे. तर हे आपण मॅप दाखवला होता. इथे बघा गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, अमरावती आणि हा अकोल्याचा सातपुड्याकडचा भाग, त्यानंतर बुलढाण्याचा सातपुड्याकडचा भाग आणि या सगळ्या भागामध्ये, आणि हा इथे तुमचा सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबईमध्ये इथे खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. आपण अंदाज दिला होता साधारणतः 200-225 मिलीमीटर पर्यंत, पण बऱ्याच ठिकाणी तिथे 200 मिलीमीटर पेक्षाही जास्त मागच्या आठवड्यात पाऊस झाला. त्यानंतर आपण सांगितलं होतं बुलढाणा, हिंगोली, परभणी, नांदेड, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. इथे सुद्धा मध्यम, काही ठिकाणी अजून चांगला पाऊस झाला. मात्र धुळेचा पूर्वेकडचा भाग, नाशिक, औरंगाबाद, जालना, नगर, बीड, उस्मानाबाद, लातूर, सांगलीचा पूर्वेकडचा भाग, सातारा, पुण्याचा पूर्वेकडचा भाग या भागामध्ये कमी पाऊस राहील, ढगाळ वातावरण राहील पण कमी राहील असं आपण सांगितलं होतं. आणि नेमकं आपण सांगितल्याप्रमाणे त्या त्या भागात तसा पाऊस पडलाय, थोडासा जास्त काही भागात पाऊस पडलाय पण कमी नाही पडला. आता आपण या आठवड्यातला हवामानाचा अंदाज पाहूया. या आठवड्यात सुद्धा गुरुवार दिनांक 27 जुलै पर्यंत आभाळी हवामान राहून तापमानात मात्र थोडी वाढ होईल. आता या आठवड्यामध्ये तापमानामध्ये थोडीशी वाढ अपेक्षित आहे. तसंच प्रामुख्यानं वादळी पाऊस अपेक्षित आहे. जर तापमानात जर जिथे वाढ झाली तिथे वादळी म्हणजे दुपार नंतरचा पाऊस इथे अपेक्षित आहे.
ज्याचे प्रमाण पूर्व विदर्भ या आठवड्यामध्ये सुद्धा पूर्व विदर्भात पाऊस जास्त आहे. त्यातल्या त्यात यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये प्रचंड पावसाची शक्यता गुरुवारपर्यंत आहे. त्यानंतर मराठवाडा, खानदेश आणि मध्य महाराष्ट्रामध्ये स्थिती जवळपास मागच्या आठवड्यासारखी राहील. म्हणजे मागचा जो आठवडा होता त्याच्यामध्ये जशी परिस्थिती होती तशीच खानदेश, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम, हलका ते मध्यम पावसाची शक्यता राहील. गुरुवार दिनांक 27 जुलै नंतरच्या हवामानाचं सध्या स्पष्टता नाही. आमच्या हवामान तज्ज्ञांनी सांगितले की गुरुवार नंतरचं एक अंदाज आहे की गुरुवारपासनं पावसाचा जोर कमी होतोय. मात्र अजून क्लिअर याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर आपण गुरुवारी एक व्हिडिओ टाकू किंवा आपला जो कस्टमर केअर नंबर आहे, शेतकरी सहायता क्रमांक 8530687888, 8530687888 या क्रमांकावर तुम्ही जर फोन केला शुक्रवारी तर पुढचा हवामानाचा शुक्रवार, शनिवार, रविवारचा हवामानाचा अपडेट आपण याच्यामध्ये देऊ. सध्याच्या परिस्थितीवरून असे वाटते की गुरुवार नंतर पावसाचे प्रमाण कमी, काही दिवसासाठी तरी कमी होईल, काही दिवसासाठी कमी होईल. आता आपण जिल्ह्यानुसार जर मॅप पाहिला तर बघा, हा जो जांभळा रंग आहे हा गडचिरोली, चंद्रपूर जवळपास पूर्ण आहे, वर्ध्याचा यवतमाळकडचा भाग आहे, यवतमाळचा चंद्रपूर आणि या आदिलाबादमध्ये सुद्धा भरपूर पाऊस आहे, गडचिरोलीत खूप पाऊस आहे, चंद्रपूरमध्ये आहे, वर्ध्याचा यवतमाळकडच्या भागामध्ये आहे, यवतमाळचा जवळपास आदिलाबाद, नांदेडकडचा भाग, चंद्रपूरकडचा भाग, आदिलाबादकडचा भाग, इथे आदिलाबादमध्ये सुद्धा नांदेडचा यवतमाळकडचा भाग आणि बॉर्डर जी आदिलाबादची, नंतर लातूर सुद्धा, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर हा जो पॅच दिसतो असा बघा, हा पॅच जो आहे हा या भागामध्ये भरपूर पाऊस अपेक्षित आहे. म्हणजे लातूरमध्ये आतापर्यंत पाऊस कमी पडलाय, पण इथे सुद्धा हा पाऊस, याच्यानंतर उस्मानाबादचा सुद्धा, तुमच्या कर्नाटकाकडचा भाग, सोलापूर, सांगली आणि इथे कर्नाटकामध्ये सुद्धा खूप पाऊस आहे. याच्यानंतर थोडासा याच्यापेक्षा कमी पाऊस जो आकाशी कलर आहे, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्ध्याचा नागपूरकडचा भाग, अमरावतीमध्ये म्हणजे अमरावतीच्या आजूबाजूला चांगला पाऊस दिसतोय. त्यानंतर MP कडच्या बाजूला सुद्धा सातपुड्याच्या बाजूला चांगला पाऊस आहे. अकोल्याचा अमरावतीकडच्या भागामध्ये भरपूर पाऊस आहे. वाशिममध्ये कमी आहे, हिंगोलीत कमी आहे, परभणीत कमी आहे, बीडमध्ये जालना, बुलढाणा, जळगाव, त्यानंतर उस्मानाबाद, सोलापूरचा उस्मानाबाद आणि साताऱ्याकडचा भाग, या भागामध्ये पाऊस हा मध्यम स्वरूपाचा आहे. आणि कमी पाऊस जर आपण पाहिला तर औरंगाबादचा बराचसा भाग आहे, नगरचा खूप मोठा भाग आहे, नाशिकचा हा जळगाव आणि औरंगाबादकडचा भाग आणि धुळ्याचा नाशिककडचा भाग ह्या जिल्ह्यामध्ये कमी पाऊस आहे. आणि जास्त पाऊस जसा विदर्भामध्ये, जसं मी तुम्हाला सांगितलं, चंद्रपूर, गडचिरोली, वर्ध्याचा, यवतमाळचा काही भाग, नांदेड, लातूरचा हा तेलंगणाकडचा भाग, याच्यापेक्षाही जास्त पाऊस जो आहे तो सगळ्यात जास्त पाऊस हा सिंधुदुर्गमध्ये आहे. नंतर रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई या भागात सुद्धा खूप मोठा पाऊस या आठवड्यात अपेक्षित आहे. तर मंडळी, या पद्धतीनं या जर आपण हा मॅप व्यवस्थित पाहिला तर आपल्याला पावसाचा बरोबर या आठवड्यामध्ये म्हणजे गुरुवारपर्यंत पावसाचा जोर जास्त आहे. होऊ शकतं गुरुवार नंतर पावसाचा जोर कमी होईल, पण गुरुवार नंतरचा जर करेक्ट अंदाज जर पाहिजे असेल तर 85 30 68 78 88 या नंबरवर जर तुम्ही कॉल केला तर तुम्हाला गुरुवार नंतरचा हवामानाचा अंदाज मिळेल. धन्यवाद.